दहागाव या पुलावरून नांदेड येथून नागपूरला जाणारी घाटरोड आगाराची बस क्रमांक MH 14 BT 5018 नावाची हिरकणी वाहत असताना गाडीचे नियंत्रण सुटल्याने आणि चालकाच्या चुकीमुळे बस नाल्यामध्ये जाऊन कोसळली असता मृतकांमध्ये संतोष रंगप्पा सुरेवार बस चालक व वाहक भीमराव लक्ष्मण नागरीकर यांचा मृत्यू झाला आहे. सदर बसमध्ये 4 प्रवासी प्रवास करत होते, तर घटनास्थळी 2 प्रवाशांना जीवितहानी झालेली आहे व बस चालक यांचा मृतदेह 3 ते 4 किलोमीटर अंतरावर सापडलेला आहे. रेस्क्यू टीमने ऑपरेशन करून मेहनतीने शोधाशोध करून 29 सप्टेंबर रोजी चालकाचे शव मिळवले आणि लगेचच उमरखेड येथील रुग्णालयात मृतकांचे शव विच्छेदनासाठी सुपूर्द करण्यात आले. त्यांचा अंत्यविधी पार पाडण्यात आलेला असून सदर दुर्घटनेची प्रतिक्रिया देताना राज्य परिवहन नागपूर येथील विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांनी शोकांतिका व्यक्त केलेली आहे.
आज आपण आलेलो आहे राज्य परिवहन नागपूर येथे आणि आज आपल्यासोबत जुळलेले आहे विभाग नियंत्रक निलेश बेलसरे सर. चला तर जाणून घेऊया त्यांची मुलाखत. तसेच कालची जी जीवितहानी झाली आहे त्याबद्दल सर तुम्ही काय सांगू शकता?
नागपूर विभागाची घाटरोड आगाराची दिनांक 28/9/21 रोजी ची एक प्राणांतिक घटना आहे. या घटनेमध्ये नागपूर विभागाची बस ही पहाटे 5 वाजता नांदेडवरून निघालेली होती आणि ती अंदाजे 7:45च्या दरम्यान उमरखेडच्या समोर दहागाव येथील पुलावर पाणी होतं आणि पुलावरून पाणी असताना चालकाने अति आत्मविश्वासाने ती गाडी पुलाच्या पाण्यातून काढण्याचा प्रयत्न केला. पाण्याचा ओघ जास्त असल्याने ती गाडी पुलाखाली जाऊन 50 फूट वाहली आणि त्या गाडीमध्ये एकंदर 4 प्रवासी, आमच्या गाडीचे चालक आणि वाहक असे एकूण 6 लोक होते. काल रेस्क्यू ऑपरेशन मध्ये साधारणतः 2 मृत प्रवासी, एक आमचे वाहक मृत अवस्थेमध्ये आणि 2 प्रवासी सुखरूप, असं एकूण 4 असे एकूण 6 प्रवाशांपैकी 5 प्रवाशांचा शोध लागलेला होता. आज पुन्हा रेस्क्यूची टीम तेथे जाऊन जे चालक होते, जे काल रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मिळाले नाही, तर त्यांचा शोध घेतला, ते सुद्धा मृत अवस्थेत आढळले. असं या अपघातात एकूण 2 प्रवासी आणि आमचे चालक वाहक असे 4 जण मृत पावलेले आहेत. ही घटना खरोखर फारच दुर्दैवी आहे. कोणत्याही पुलावरून पाणी असताना राज्य परिवहनच्या सुरक्षित चालकांनी ती गाडी क्रॉस करू नये. पाण्याचा प्रवाह हा अतिशय जास्त तेथे होता आणि त्यामुळं ही घटना घडलेली आहे.
श्रद्धा मस्के, Vidarbha news.